हॅलो फ्रेंड, कशा सगळे? मस्त मजेत. तुम्ही माझ्या खेकड्याच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला आहे, तर मी आता दाखवणार आहे खेकडे कसे साफ करायचे. तर ते मी तुम्हाला इथे दाखवते. इथे अशा प्रकारे साफ केलेले आहेत. भरलेले खेकडे होते, काळे खेकडे असतात ते आहेत. तर हे साफ करताना त्यांचे पाय जे असतात ते अशा प्रकारे काढायचे असतात. काही काही आपल्याला कोळीणबाई पण काढून देतात. हे जर नसतील काढले तर हे अशा प्रकारे काढून घ्यायचे त्याचे सगळे आणि ते चांगले धुवून घ्यायचे आहेत. जेवढे धुवाल दोन तीन वेळा चांगले धुवून घ्या चांगल्या पाण्याने आणि किंवा काढून ते एका टोपामध्ये ठेवा आणि नंतर धुतलं तरी चालेल. त्याच्यानंतर हा वरचा भाग आहे तो असं ओपन करायचा आहे. ते खूप कडक असतं, पटकन असं होत नाही ओपन. तर ते असं नीट हे करून मग काढा किंवा सुरी किंवा असं काही असेल तर तो उलट्या बाजूचं जे असतं ना त्याच्याने ओढून पण तुम्ही काढू शकता. ही अशी लाख आहे, म्हणजे त्याची अंडी असतात खेकड्याची, जी येल्लो दिसत आहेत ना ती. आणि हे चमच्याच्या ह्याच्याने असं तुम्ही जी घाण असते ना ती काढायची. एक बॅगसारखं असतं काळं एक हे असतं, ते काढायचं असतं. ते काढल्यानंतर एकदा पुन्हा धुवून घ्या. म्हणजे ती अंडी काय काय जण असं काढून बाजूला ठेवून पण ती ह्याच्यामध्ये टाकता येते मसाल्यामध्ये किंवा त्याच्यात भरून पण चांगली लागते. आता हा मी ह्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा एक हे आहे मसाला आहे, तो भरून मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे फ्राय ग्रेव्ही करण्यासाठी. तर त्याचा व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक देते आणि आय बटनमध्ये पण असेल. ही अशी घाण असते ती काढायची आहे त्याची आणि पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्या ते. लाख पाडू नका, त्याचं जे अंड असतं ते चांगलं असतं. तर अशा प्रकारे असं काढून ठेवायचे आहेत. त्याचे दहा बारा असे मोठे खेकडे होते, तर असे ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचे डेंगे पण असतात, ते पण मी बाजूला केलेले आहेत. त्याचं कालवण वेगळं करणार आहे, तर तोही आपल्या चॅनलवर आहे. तर हे सगळं असं करून ठेवलेलं आहे. आणि आता मसाला वगैरे कसा आहे, कसं करायचं आहे ते त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळेल. तर तिथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती तुम्ही बघू शकता. तर इथे अशा प्रकारे मी सगळं असं वेगळं वेगळं करून ठेवलेलं आहे. तर एक असं करणार आहे, भरलेल्या खेकड्यांचा मसाला करणार आहे आणि एक डेंगी आणि हे पाय सगळे एकत्र करून त्याचा एक वेगळा ग्रेव्ही अशी बनवणार आहे. तर ती तुम्हाला चॅनलवर बघायला मिळेल, मी ऑलरेडी केलेला आहे व्हिडिओ तो. तर हे असे सगळे स्वच्छ धुवून घ्या, कारण त्याच्यामध्ये माती वगैरे भरपूर असते, पोटाला त्रास होऊ शकतो, त्यासाठी असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे ते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा तुम्हाला कसं वाटलं.